आपल्या सर्वांना माहिती आहे की आंबोली हिरण्यकेशीमध्ये सर्वे नंबर 23मध्ये जे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे ते अतिक्रमण हटविण्यासंदर्भात गेले 16 दिवस आंबोलीतील ग्रामस्थ दिवस रात्र त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अगदी सुरुवातीपासून या ग्रामस्थांच्या पाठीशी आहे. आम्ही स्वतः तहसीलदार यांना 2 वेळा भेटलो. त्यानंतर आज आम्ही जाऊन या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना सर्व आंबोली ग्रामस्थांच्या वतीने जाऊन एक निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही तहसीलदार साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना दोघांनी आम्ही विनंती केलेली आहे, हे जे काय बांधकाम त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे उभारण्यात आलेलं आहे ते बांधकाम लवकरात लवकर जमीनदोस्त करण्यात यावं. तहसीलदार यांची आम्ही भेट घेतल्यानंतर आम्हाला असं समजलं की त्या ठिकाणी जे लाईट कनेक्शन देण्यात आलेलं होतं, वीज मीटर त्या ठिकाणी देण्यात आलेला होता, तो वीज आज त्या ठिकाणी डिस्कनेक्ट करण्यात आलेली आहे. शासनाच्या जमिनीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होऊन देखील आमचा आरोप आहे की महसूल अधिकारी अजूनही गेंड्याची कातडी पांघरून बसलेले आहेत. त्यामुळे आज आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहेच, पण आपल्या माध्यमातून आम्ही महसूल यंत्रणेला सांगतोय की येत्या 2 दिवसामध्ये या बांधकामांवर जर हातोडा पडला नाही तर सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही 2 दिवसामध्ये सावंतवाडीच्या प्रांताधिकाऱ्यांना घेराव घालू आणि त्या ठिकाणी जर कायदा आणि सुव्यवस्थेचा विषय निर्माण झाला तर त्याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल, अशी आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्या महसूल यंत्रणेला या ठिकाणी सांगतोय.